समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगलीला शहरासह जिल्ह्यातील विविध भागांसह पलूस तालुक्यातील पलूस, सावंतपूर, कुंडल, भिलवडीसह अनेक गावांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. यामुळे बळीराजा सुखावला असला तरी अचानक आलेल्या या पावसामुळे सर्वांचीच धांदल उडाली आहे. जोरदार आलेल्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी साचल्याचे दिसून आले. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सांगली शहरामध्ये बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी पावसाने हजेरी लावली आहे. जोरदार वाऱ्याच्या आगमनासह ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि एकच धांदल उडाली. घराबाहेर घराच्या गच्चीवर असणारे साहित्य आणत असताना बाहेरचे धुळीचे लोट घरात शिरत होते. वातावरणात आणि हवेत गारठा शिरला. गारांचा पाऊस आणि पाठोपाठ पावसांच्या सरीवर सरी कोसळायला सुरुवात झाली आणि अनेक दिवसांची प्रतीक्षा क्षणात संपून गेली. उकाड्याने हैराण झालेल्या जनतेने तात्पुरता का असेना थंडावा अनुभवला आहे. या वर्षातील पावसाला सुरुवात झाल्याने शहर थंड झाले आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पलूस तालुका ओलाचिंब झाला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे काही खुशी काही गम असे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. ज्या द्राक्ष बागांची छाटणी झालेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. परिसरातील अनेक भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. एकीकडे सूर्य आग ओकत असताना दुसरीकडे वाढलेल्या उकाड्याने अंगाची लाही लाही होत होती. पावसाचे आगमन, गारांचा पाऊस पडला. शेतात वाळत टाकलेला कडबा, वाळत घातलेले मनुके व इतर पिकांचे नुकसान झाले. शहर शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. तालुक्यात शहर व ग्रामीण भागातील बहुतांश गाव शिवारात दुपारी पाच नंतर अवकाळी पावसाचा तडाखा बसला. तालुक्यात गेल्या पंधरा दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली होती. यंदा पहिल्यांदाच अवकाळी पाऊस झाला. तालुक्यातील पलूस, कुंडल, सावंतपूर, सांडगेवाडी, बांबवडे, आंधळी, दुधोंडी, भिलवडी आदी भागात पावसाने तब्बल पाऊण तास झोडपल्याने ग्रामीण भागात नागरिकांची धांदल उडाली आहे. शहरात वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला होता. उशिरापर्यंत पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच होती. पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाल्याने लोक सुखावले, परंतु वादळ व पावसात सुरुवात होताच लाईट गेल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.